आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra शासनाने कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर योजनेसाठी अठ्ठावीस कोटींचा निधी मंजूर केला असून याबाबतचा शासन निर्णय अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीसाठी हा निधी वितरित करण्यात आला आहे. महाडीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांची निवड आणि अनुदान वितरणाची प्रक्रिया राबवली जात आहे. अनुसूचित जाती जमाती, महिला तसेच अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. ट्रॅक्टरसाठी चाळीस टक्के अनुदान किंवा कमाल एक लाख रुपये यापैकी जे कमी असेल ते. केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन आवश्यक आहे. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये मूळ स्वरूपात आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स प्रत, सातबारा उतारा आणि इतर संबंधित कागदपत्रे. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईनसाठी महाडीबीटी पोर्टलवर भेट द्या. H T T P S hyphen double slash Maha D B T dot G O V dot in यावर फार्मर लॉग इन पर्याय निवडा. आधार क्रमांक टाकून नोंदणी किंवा लॉग इन करा आणि सर्व माहिती भरून अर्ज सबमिट करा.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.